कथा माहूरगडच्या रेणुका आईची. रेणुका म्हणजे एकवीरा आणि एकवीरा म्हणजे रेणुका असा उल्लेख पुराणात आहे. दैवत्व एक असले तरी त्या दोन्ही देवीची नावे व स्थान वेगवेगळे आहे आणि आता दोन्हीही शक्तिस्थळ म्हणून प्रसिद्ध आहेत. दोन्ही स्थळांची एक वेगळी ओळख आहे, वेगळी प्रचिती आहे. कारल्याची आई श्री एकवीरा म्हणून तर माहूरची श्री रेणुका म्हणून प्रसिद्ध आहे. सर्वत्र देवीची विविध नावे असली तरी शेवटी ही सर्व देवी पार्वतीचेच रूप आहेत. राजा रेणू कान्यकुब्ज प्रसेनजित प्रसेन काशीत राज्य करीत होता. त्याच्या पत्नीचे नाव भागवती. ती दुर्गेची नेहमी उपासना करीत असे. राजा राणीला बरेच वर्ष मुलं नव्हती. त्यासाठी त्यांनी पुत्र कामेष्टी यज्ञ केला. त्या यज्ञाचे फळ म्हणून त्याला एक मुलगी झाली. ती चैत्र शुद्ध पंचमी शुक्रवारी जन्मली. राजाचे नाव रेणू असल्याने त्याने आपल्या मुलीचे नाव रेणुका असे ठेवले. रेणुकेचे पाळण्यातील नाव कमली असे होते. ती दिसायला फारच सुंदर होती. पुढे ती मोठी झाल्यावर राजाने तिचे स्वयंवर करण्याचे ठरविले. स्वयंवरासाठी तीनही लोकातून अनेक मान्यवर मंडळी आली. अनेक राजे महाराजे त्या सोहळ्यासाठी उपस्थित झाले. स्वयंवर उपवर रेणुकेने जमदग्नी ऋषींना वरले आणि त्यांना वरमाला घातली. रेणुकेला पाच मुले झाली. त्या पाचींची नावे रुमावंत, सुशेषा, वसू, विश्वासू आणि परशुराम अशी होती. असेच एका दिवशी रेणुका माता नदीवर गेली असता तिला तिकडे चित्ररथ नामक गंधर्व आपल्या प्रेयसीसोबत जलक्रीडा करताना दिसला. ते दृश्य पाहून माता रेणुका हरवून गेली. तिकडे ऋषी जमदग्नी रेणुकेची बराच वेळ वाट पाहत होते. आपल्या पतिव्रता पत्नीला का उशीर झाला म्हणून शंकाकुल ऋषी जमदग्नीने अंतर्ज्ञानाने पाहिले. घडलेला प्रसंग त्याच्या ध्यानात आला. त्यामुळे त्याचा राग अनावर झाला. ते संतापले. त्या अपराधाची शिक्षा म्हणून जमदग्नी ऋषींनी रेणुकेस ठार मारण्याची आज्ञा आपल्या चारही मुलांना केली. पण चारही मुले मातृभक्त असल्यामुळे त्यांनी त्यांची आज्ञा नाकारली. त्यामुळे जमदग्नी आणखीनच चिडले. त्यांनी आपल्या चारही मुलांना शाप देऊन अग्नीने जाळून भस्म केले. तेवढ्यात बाहेर गेलेला परशुराम तिथे आला. त्यांनी झालेला प्रकार, परिस्थिती बारकाईने पाहिले आणि रामाने म्हणजेच परशुरामाने वडिलांची आज्ञा शिरसावध म्हणून आपल्या परशुरामाने आईचे धड वेगळे केले. परशुरामाने केलेल्या धाडसावर ऋषीमुनी खुश झाले. त्यांनी परशुरामास वर मागण्यास सांगितले. परशुराम हा खूप बुद्धिवंत होता. त्याने आपल्या आईवर आणि भावांवर असलेल्या प्रेमापोटी त्यांनी आपल्या आईस व भावंडांना जीवनदान देण्यास सांगितले. परशुरामाची विचारशक्ती ऋषींना आवडली. त्यांनी परशुरामाची इच्छा पूर्ण केली.
मृत बंधू जिवंत झाले, मात्र रेणुकाचे मस्तक छिन्न विच्छिन्न झाले होते. त्यामुळे परस्त्रीचे मस्तक जोडून रेणुकेस जीवनदान देण्यात आले. भक्त हो, आता आपण माहूर गडावर श्री रेणुका देवी कशी प्रकट झाली हे पुढील प्रमाणे पाहूया. रेणुका माता आपल्या संसारात पुन्हा मग्न झाली. रेणुकेस एक बहीण होती. तिचा नवरा सहस्रार्जुन हा नर्मदा काठचा महिष्मती नगरीत राज्य करीत होता. एकदा सहस्रार्जुन राजा सैन्यासह भ्रमंती करीत असताना त्याला भोजनाचे आमंत्रण ऋषी जमदग्नीने पाठविले. राजा व राजीची सेना थकून आश्रमात आली. ऋषींनी त्यांचे स्वागत केले. आश्रमातील पंचपक्वान जेवून ते तृप्त झाले. राजाला जेवण खूप आवडले. त्यांनी चौकशी केल्यावर कळले की आश्रमात कामधेनू आहे. सहस्रार्जुनाने लोभाने कामधेनू मागितली, पण ऋषी जमदग्नींनी जप तप व सामर्थ्याने कामधेनू मिळवली होती. त्यामुळे ती कशी देणार हे शक्य नाही म्हणून सांगितले. राजा हट्टाला पेटला. मग त्यांनी आपल्या सैन्याच्या जोरावर युद्ध करून कामधेनू मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु कामधेनूच्याच शक्तीने आश्रमवासियांनी सहस्रार्जुनास पटावून लावले. राजाने तेथून पळ काढला, पण त्यामुळे राजा खूप चिडला. राजाचा झालेला हा पराभव त्याला सहन होईना, म्हणून डाव धरलेल्या सापासारखा राजा सहस्रार्जुनाने जमदग्नी ऋषीच्या आश्रमावर अचानक हल्लाबोल केला. त्यामुळे अचानक झालेल्या हल्ल्यात ऋषी जमदग्नीचा वध केला गेला. नंतर मेहुणी रेणुकेवर एकवीस वार केले गेले. त्यावेळी परशुराम तिथे नव्हते. परशुराम आल्यावर त्याला जे दृश्य दिसले ते फार खूप भयानक असे होते. आश्रमाची पडझड झाली होती. सर्व परिसर अस्तव्यस्त झाला होता. तर एका बाजूस जन्मदात्या पिताचे प्रेत पाहून परशुराम निशब्द झाले. तेव्हा रेणुका माता उद्गारली, हे क्षत्रिय सहस्रार्जुना, माझ्या पराक्रमी राम एकवीस वेळ ही पृथ्वी निक्षत्रिय करेल. परशुरामाने आपल्या आईची इच्छा व दिलेला शब्द पाळता त्यांनी असं वचन दिले की मी तुझी सर्व इच्छा पूर्ण करेन. परशुरामाने कावड करून एका बाजूला जखमी आई तर दुसऱ्या बाजूला पित्याचं प्रेत घेऊन तो पिताच्या अंत्यविधीसाठी तो पवित्र भूमी शोधत निघाला. सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी माहूर गंगेच्या तीरावर नांदेड जिल्ह्यात किनवट तालुक्यात पोहोचला. हाच परिसर आपल्या पिताच्या अंत्यविधीसाठी योग्य समजून मृत पित्यास अग्नी दिली. माता रेणुका यात सती जाण्यास निघाली. आपली माता आपल्याला सोडून सती चालली आहे हे परशुरामाला पाहावेना. तो फार दुःखी झाला. त्याला तो क्षण आठवला. वडिलांच्या सांगण्यावरून आपण आपल्या आईचे शिरच्छेद केले होते, पण वडिलांनी दिलेल्या वरामुळे ती पुनर्जीवित झाली. पण आताचा प्रसंग वेगळा आहे. आई रेणुका माता जखमी अवस्थेत होती आणि वडील मरणावस्थेत, आणि त्यातही आई सती चालली होती. एकाच वेळी इतके दुःखद प्रसंग परशुरामावर आले, त्यामुळे तो व्याकुळ झाला. रेणुकेने आपल्या मुलाचे मन जाणलं. तिने त्याला खूप उपदेश केले, त्यामुळे परशुराम स्थिरावला. मातेच्या आज्ञेने त्यांनी पित्याच्या चितेस अग्नी दिली. नंतर त्याच चितेत आई सती जाणार हे हृदयभेदक तो प्रसंग पाहायला लागू नये म्हणून परशुराम तेथून दूर गेला. सहा दिवसांनी मातापित्यांचे क्रियाक्रम करण्यासाठी माहूर येथे आला. प्रत्यक्ष दत्तात्रयाच्या हस्ते श्राद्धविधी पार पाडले. भक्त हो, माहूर गडावरील प्राचीन मंदिरात रेणुका अर्थातच एकवीरा देवीची मूर्ती आहे. मातेची स्मृती म्हणून परशुरामाने ही मूर्ती स्थापन केली. आईला दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी परशुराम शंकराकडे शस्त्र अस्त्र विद्या शिकण्यासाठी गेला. तिथे त्याने तलवार, धनुष्यबाण, भालफेक, परशु चालविण्यात प्रावीण्य मिळविले. त्याने स्वबळावर सैन्य उभे केले आणि पहिले आक्रमण महिष्मती नगरातील राजा सहस्रार्जुनावर केले. त्याचा निपात्य करून इतर समाजद्रोही वीस राजांना त्याने पराभूत केले. आपल्या परशुने परशुरामाने प्रचंड पराक्रम केले आणि खऱ्या अर्थाने रामाचा तो परशुराम झाला. आणि भक्त हो, याच काळामध्ये गणपती आणि परशुराम यांचंही युद्ध झालं आहे. परशुरामाची आणि श्रीरामाची भेट झाल्यावर परशुराम संन्यासी तपस्वी झाले. परशुरामाने जिंकलेली सर्व भूमी एका यज्ञात कश्यप ऋषींना अर्पण केली व प्राचीन मार्ग कोकणात उतरवला असावा. या घाटात दोन तांदळा आहेत, एक परशुरामाचा तर दुसरा कोकणदेवीचा. भक्त हो, माहूर येथील डोंगरावर उंच जागी रेणुका देवीचे मंदिर आहे. देवळात जाण्यासाठी बाराशे ते सुमारे पंधराशे पायऱ्या चढवून वर जावं लागतं. गाभाऱ्यात तांदळा दगडातील शेंदूर चर्चित मूर्ती आहे. त्यावर चांदीचा टाप लावला आहे. बैठकीवर सिंह कोरला आहे. देवीचे रूप उग्र स्वरूपाचे दिसते. मंदिराच्या बाजूलाच महालक्ष्मी व तुळजाभवानी ही दोन्ही मंदिरे आहेत. एका गौरीच्या शिखरावर श्री दत्ताचे स्थान आहे. मंदिरात दत्ताची एकमुखी मूर्ती आहे. बाजूलाच तीर्थ नावाचे कुंड आहे. तेथेच परशुरामाने आई वडिलांची अंत्यक्रिया केले असेही सांगतात. रेणुका हीच परशुरामाची आई. तिचे दुसरे नाव एकवीरा आई. आपल्या आईच्या आठवणीने उचंबळून आलेल्या मनाने परशुरामाने कडेकपारीत बाण मारला. त्या ठिकाणी एकवीरा देवी प्रकट झाली अशीही मान्यता आहे. महाभारतात रेणुकेची उत्पत्ती कमलापासून झाली आहे असे सांगितले जाते. त्यावरून तिला कामली हे नाव दिले आहे. तसेच रेणुका ही विदर्भ राजाची मुलगी आहे असे कालीपुरात देखील सांगितले जाते. तर भक्त हो, अशा प्रकारे रेणुका आईची कथा मी सांगण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. तुम्ही सर्वांनी मिळून एकदा कमेंटमध्ये आवर्जून नक्की लिहा, उध ग आई उध उध, रेणुका मातेच्या नावानं उध उध. व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.